नमस्कार. parth Maratha Vadhu var Suchak kendraच्या माध्यमातून प्रत्येक शनिवारी आणि रविवारी आपण मोफत सेवा देत असतो. त्या सेवेचा लाभ घेण्यासाठी फक्त शहाण्णव कुळी मराठा पाटील मुलामुलींनी तसेच देशमुख मराठा पाटील मुलामुलींनी येऊन आपला योग्य जोडीदार निवडायचा आहे. पण त्यासाठी आपण दोन विभागणी केलेली आहे, शनिवार आणि रविवार. शनिवारी शेतकरी वर्गांसाठी तसेच घटस्फोटीत विधवा विधूर यांच्यासाठी पूर्ण वेळ सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपण मुलामुलींची भेटगाठ, प्रत्यक्ष फायली बघून त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ दाखवण्याचं काम अगदी निशुल्कपणे आहे. ज्यांना योग्य वाटलं त्यांनी शनिवारच्या वे मेळाव्याला येऊन आपला अनुरूप जोडीदार निवडायचा आहे आणि अगदी मोफत आहे, कुठल्याही प्रकारची फी भरण्याची गरज नाही. जर तुम्हाला वाटलं आमचं कार्य खरोखर चांगलं आहे, आपल्याला इथं स्थळ मिळू शकतात आणि आपल्याला यांच्याकडनं वर्षभर सर्व्हिस पाहिजे किंवा सहा महिने सेवा पाहिजे, तर सहा महिन्याकरता तीन हजार रुपये फी, वर्षाकरता पाच हजार रुपये फी. फी भरताना डोळे झाकून भरू नका, शहानिशा करा मगच भरा, कारण फसण्याचे चान्सेस बऱ्याच ठिकाणी झालेले असतात. इथंही तुम्ही फसू नका, एकदा पूर्ण खात्री करा. असा विश्वास वाटला का सोनवणे साहेब आपल्याला दाखवू शकतात आणि जर खात्री वाटली तरच पैसे भरा, कारण इथं पाच जणं पार्टनर आहे. भरलेले पैसे सगळे वाटप करून घेतात आणि वाल्या कोळ्यावानी माझे हाल होऊ नये, एकट्यालाच ते भोगावं लागतं, असं होऊ नये <clears throat> म्हणून मी क्लिअर सांगतो, एकदा भरलेले पैसे वापस भेटत नाही, लग्न जमण्याची कुठली गॅरंटी नसते. तुम्हाला जर खरोखर योग्य वाटलं का इथं काम चांगलं आहे, फसवगिरीचं नाही, तरच पैसे भरा, पूर्ण शहानिशा करा. म्हणून आम्ही शनिवार हा मोफत सेवेचा, या बघा आणि खात्री करा, खात्री झाल्यानंतरच पैसे भरा, तसे कोणीही पैसे भरू नका. कारण दहावी बारावी शिकलेल्या मुलामुलींना आणि शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या मुलांना मुली द्यायला टाळ नकार देतात, पण आपण प्रयत्न करत आहे, शेतकऱ्यांचेही लग्न जमत आहे. आता त्याला पर्यायी मार्ग आपण दुसरा काढलेला आहे. नाही प्रथम वधू तर एखादी विधवा, घटस्फोटीत अशा गरीब शेतकरी यांच्या मुली बघून आपण त्यांचे लग्न जमवण्याचा प्रयत्न करत आहे. प्रयत्नांती परमेश्वर हा फक्त प्रयत्न आहे. मग या प्रयत्नात तुमचं सर्वांचं सहकार्य असावं आणि उद्याच्या शनिवारच्या मेळाव्याला तुम्ही येऊन एकदा खात्री करा, योग्य वाटलं तर रजिस्ट्रेशन करा, नाही वाटलं तर मोफत सेवेचा लाभ घ्या. अनुरूप जोडीदार जर मोफत मिळाला तर आनंदच आहे. तर म्हणून सांगतो, उद्याचा शनिवार शेतकरी, घटस्फोटीत, विधवा, विधूर यांच्यासाठी आहे. तर ज्यांना शक्य असेल त्यांनी येऊन भेटावे. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. तसेच आमचा ऑफिस आहे सिद्धार्थ गार्डनजवळ, कार्तिक हॉटेल शेजारी, वरद गणपती मंदिराजवळच, छत्रपती संभाजीनगरला. तर या आणि या उद्याच्या मोफत सेवेचा लाभ सर्वांनी घ्यावा. घटस्फोटीत विधवा विधूर शेतकरी यांच्यासाठीही उद्याचा शनिवार स्पेशल आहे. आणि रविवार दुसऱ्या दिवशी, मग ते रविवार हा इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी, सरकारी नोकरी करणारे, शहरात राहणारे उद्योजक त्यांच्यासाठी वार आहे. तर म्हणजे जेणेकरून दोघांनाही त्यांच्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ दाखवायला आम्हाला सोपं जाईल, म्हणून आम्ही शनिवार आणि रविवार मोफत सेवा ठेवलेली आहे. या मोफत सेवेचा प्रत्येकाने लाभ घ्यावा आणि ज्यांना खात्री वाटली का नाही यांचं कार्य खरोखर चांगलं आहे, यांची उपजीविका त्याच्यावरच आहे आणि पाच मुलं इथं जर काम करतात, त्यांचं कुटुंब त्याच्यावर आहे. दोन पाच हजार, तीन हजार किंवा पाच हजार जास्त देऊ नका. सहा महिन्याकरता तीन हजार, वर्षाकरता पाच हजार जर द्यावा वाटले तर भरा, नाही वाटले तर प्रत्येक शनिवार रविवार या, मोफत सेवेचा लाभ घ्या.